पाहिली रमाई, रामी रमा राम मी पाहिली रमाई,
पाहिली रमाई मी पाहिली रमाई,
पाहिली रमाई मी पाहिली रमाई,
पाहिली रमाई मी पाहिली रमाई. ऐका, आई बाप जाण्याचं, आई बाप जाण्याचं शिरी डोंगर दुःखाचं,
आई बाप जाण्याचं शिरी डोंगर दुःखाचं,
खाच आई बाप जाण्याचं
शिरी डोंगर दुःखाचं,
खाच आई बाप जाण्याचं
शिरी डोंगर दुःखाचं,
आई बाप जाण्याचं शिरी डोंगर दुःखाचं. त्याच दुःखात शोधत होती रामीदार सुखाचं,
त्याच दुःखात शोधत होती रामीदार सुखात, त्याच दुःखात शोधत होती रामीदार सुखात.
मेघानंद सदा तिचे, मेघानंद सदा तिचे गुण गात राही, मेघानंद सदा तिचे गुण गात राही. रामी रमा राम मी पाहिली रमाई, राही राही.
रामी रमा
बालपणापासून जी दुःख शोषित राही, रामी रमा राम मी पाहिली रमाई,
रामी मी पाहिली रमाई.
पाहिली रमा.
आमच्या ताई यांच्याकडनं या ठिकाणी शंभर रुपयाचे धम्मदान आलेलं आहे. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांच्या होऊन जाऊ दे त्यांच्याकरता. आणि त्यांनी मला सांगितलंय की पूजनीय भंतेजी Gurubodhi यांचा आज वाढदिवसही आहे आणि नक्की तो सेलिब्रेशनही त्यांना आपल्या सर्वांना करायचा आहे. तर भंतेजींकरता एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्वांच्या होऊन जाऊ द्या. वा अरुण भाऊ. आर्यन नरवडे यांच्याकडनं या ठिकाणी शंभर रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. अं, भाऊ, सफारीचा एक टायमिंग असतो, पेट्रोल त्याच्यात भरावं लागतं आपल्याला आणि थोड्या वेळानंतर या ठिकाणी नक्की सफारी होईल, पण आताच नाही, थोड्या वेळानंतर.
आजचा सुंदर असा हा कार्यक्रम ग्रंथवाचन समारोप आणि दान उत्सव आपण साजरा करत असताना कठीण चिवरदान, भोजनदान आणि या सर्व कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन नियोजन आपल्या सर्वांकडनं तसेच पूजनीय भंते Gurubodhi यांच्याकडनं आपण सर्वजण भंतेच्या पाठीशी समवेत त्यांच्या नक्कीच खंबीरपणे उभे आहात. म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असताना
आज या ठिकाणी आदरणीय भंते Gurubodhiji यांच्या प्रयत्नातून, भीम सेवा संघाच्या प्रयत्नातून महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक मेघानंदजी जाधव हे गायक आणि कवी तर आहेतच, पण एक खूप मोठ्या मनाचे समाजसेवक, समाजाप्रती असणारी आत्मीयता यांच्या मनामध्ये खूप मोठी आहे आणि नेहमी समाजासाठी ते प्रयत्न मदत करण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्याचं एक उदाहरण म्हणजे भाऊ, आमच्या काही महिला भीम टेकडीवरती, अं, समता सैनिक दलाचा कार्यक्रम होता. आता किती महिला होत्या याच्यातल्या? साडे अकरा. सा-, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही साडे अकरा जण होतो, तेरा जणी होत्या, साडे तेरा जणी. तर साडे तेरा जणी कशी होती, मुलगा, अं, लहान मुलगा होता आणि गाडी भाऊची होती आणि साडे तेरा महिलांना येण्यासाठी गाडी नव्हती, रिक्षा नव्हती किंवा दुसरं कोणतंच वाहन नव्हतं, अडचणीत आल्या होत्या त्या. आणि भाऊ एवढं खरं म्हणजे तुम्हाला सांगतात, आम्ही सोबत काम करतो पक्षामध्ये, तर त्यांनी साडेतेरा महिलांना एका गाडीमध्ये बसवलंय आणि हे तिघ जण म्हणजे असे साडे पंधरा लोक आणि गाडी छोटी, म्हणजे आता कसं बसेल.
हॅलो काका, ती सेवन सीटर गाडी आहे, त्याच्यामध्ये फक्त सहा माणसांनी ड्रायव्हर धरून सात जण बसू शकतात.
मग मी पण आश्चर्यचकित झालो.
तेरा जण साडे सोळा जण होतो.
फक्त भाऊचं एकच म्हणणं होतं की बाबा आमच्या महिलांना त्रास नाही झाला पाहिजे, त्या सुखरूप घरी पोहोचल्या पाहिजे. तर एवढ्या मोठ्या मनाचा हा गायक आहे. आमच्या भीम सेवा संघाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडी इथल्या शाखेच्या वतीने भाऊचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी गंगूताई तांबे हे आमच्या काही कार्यकर्त्यांचा सत्कार करणाऱ्या शाल देऊन, भाऊसुद्धा आमचे कार्यकर्तेच आहे, आमच्या सोबतचे आहेत, त्यांचाही सत्कार आपण आपल्या सर्वांच्या वतीने, बंधूंच्या वतीने या ठिकाणी शाल देऊन करू. मी ताईला अशी विनंती करतो की त्यांनी इथं स्टेजवरती यावं आणि अगोदर ती मेघानंद यांचा शाल देऊन सत्कार करावा. दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा. हां हां काढा ना.
बंदीच्या आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. आपण आता जेवढं आहे तेवढं करून घ्या सत्कार. थोडंसं करम भाऊचे गाणे मलाही आवडतात, मी ग्रस्त असताना पासून, म्हणून गाणे ऐकणं झालं पाहिजे. बारा दहाच्या नंतर आपण सत्कार ठेवूया म्हणून. आणि दहा मिनिटं पण खूप महत्वाचे, भाऊचे एक एक गाणं महत्वाचे, तर पाच मिनिटं घ्या तुम्ही आणि लगेच कंटिन्यू करा. हो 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 ना, हो ना, पाच मिनिटं घ्या. हो हो. नाही.
सर्व श्रद्धावान उपा उपासिका बालबालिका, हा कार्यक्रम आपण दहाच्या नंतर करूया. आपण जो कार्यक्रम नियोजित केला त्याच कार्यक्रमाची मजा घेतला पाहिजे, नंतर सत्कार स्वागत चालू पाहिजे.